आता कोणी
एक मिनिट बोललं नाही. तुकाराम महाराजांचा असं लोकांचा भ्रम आहे. रामेश्वर भट्टांनी गाथा बुडवला. हा जरी म्हणणं असेल तर भावकीनं बुडवायला लावला कुणी. आणि तुम्हाला माहिती आहे का महाराज, काही नसो पण भावकी आपल्या उन्हेवर असते. आणि भावकीला आपलं कुणाला चांगलं वाटत. आणि भावकी लय भामटी काम. मी तर म्हणतो भावकी विना माणसाला काही होत नाही. भावकी लग्नालाही असती आणि भावकी दहाव्यालाही, भावकी सुतक पाळायलाही आणि खांद्यावर न्यायलाही. भावकीचं काम लय जोरात महाराज. वा वा वा. भावकीला नाही सहन होत. आपण जर 2-4 एकर शेती घेऊ द्या, बाईक भावकी लगेच म्हणते साडूची आणली असती. गप नाही मारणार. एखाद्यानं गाडी घेतली का लगेच म्हणणार <laughs> हप्त्याने घेतली असेल, तुला फेडायचं आहे का? गप मरणं. एखाद्यानं सुनदेखणी केली ना <laughs> त्यांचं पहिलंच जमलं असेल, तुला काय करायचं, गप मरणं. आणि सध्या कमकुवत लोकांचे विचार जास्त. तुम्ही पहा महाराज, तुमचं काय माझं काय, तुम्हाला इतिहास माहित असेल. शंभूराजाला जर खरा कुणाच त्रास झाला असेल तर कुणाच झाला? ते कारभाऱ्यांचा, अनाजी पंत. त्यानं तर लई त्रास दिला. आपल्या गावात ब्राह्मण किती नाही, एक बी नाही ना, सांगतोच मग आता. काय त्रास द्यावा महाराज, काय लेकरू होतं ते सोन्यासारखं, असं रत्न परत होईन. अहो, एवढं जन्माला सवाई शिवाजी, सवाई शिवाजी, काय किती गोड गाणं आलंय. सवाजी शिवाजी चौकामध्ये नाही का, किती गोड आलंय. आंबा कलुगळाच पाणी गे आंबा, आणि पाणी कशाने लाडील. आता काय करावं? तुम्ही म्हणता तू काय अंगात आणतो काय? सवारी त्याच्यावरती शब्द खास खास, त्याच्यात शब्द लय गोड आलेत बघा. ते सवारी शिवाजी चौकामध्ये काहीतरी आहे असं लय गोड आहे ते. आणि का ज्यांना तयार केलं त्यांना खास काम आहे ते. सजन बेंद्रे नावाचे पोर आहेत. आणि महाराज मंडळी सांगतो, एकाच बाजू नाही, आपण अभंग हजारो पाठ आहेत आपल्याला, चाली हजारो पाठ आहेत, पण हे गोष्टी पाठ पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा पवाडा पाठ पाहिजे, देशाविषयीचे सगळे गाणे पाठ पाहिजे. का आपल्याला त्याची गरज आहे. भारत माते की जय म्हणून आपण कधीतरी म्हणलंच पाहिजे. फक्त 15 ऑगस्टला 26 जानेवारीलाच लोक म्हणते भारत माते की जय. मध्ये गेला भूकंपात, म्हणजे ध्यानात नाही. आई ऐका बरं का, एवढ्यात बोलतो ना बस कीर्तन संपत. आई ऐका बरं का, सून कशी असावी ऐका. सून कुणासारखी असावी? आऊसाहेबांना लाभली ती सून होती पुतळा राणी साहेब. अशी सून परत होणेच नाही. पोटी पोरग नव्हतं पण सवतीचं माझं, किती गोड, सवतीचं माझं, सवतीच्या मुलासाठी आयुष्यभर रडल्या, त्यांना म्हणायचं पुतळा राणी साहेब. काय अधिकार होता. आई ऐका, पहिल्या बाया सती जायच्या. छत्रपती शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर शंभूराजाची भेट झाली आणि पुतळा राणी साहेबांनी ठरवलं मला जायचं. जाण्यासाठी सतीचं वाहन वाटलं आणि बाई निघाले महाराज. शंभूराजे नाडो आले आणि सांगितलं, आई साहेब मी नाही जाऊ देणार, मी आऊ साहेबांना जाऊ दिलं नाही, मी तुम्हाला नाही जाऊ देणार. आऊ साहेबांना जाऊ दिलं नाही, नाही जाऊ देणार तुम्हाला. शंभूराजानं शरण फेकून दिलं, लाकडं इसकाटून टाकले. पण पुतळा राणी साहेबाचा संकल्प होता, मी जाणार, मी जाणार. महाराज राणी साहेबांनी काय केलं, शंभूराजाकडे पाहिलं उदास अंतकरणातून आणि आयुष्यभर त्याग होता. तुम्ही पाहिलं असेल काय राण्या होत्या, आठ राण्या होत्या, त्याच्यापैकी एक खास, आठ मधली एक इतकी गोड होती. आई ऐका, पुतळा राणी साहेबाचा स्वभाव कसा होता. छत्रपती शिवाजी महाराज लढायला चालले की त्या माऊलीने देव पाण्यात ठेवायचे, पाण्यात ठेवलेले देव फक्त महाराज आल्यावरच परत काढायचे. अशी परत होईल माऊली. आणि ते सगळं शंभूराजासाठी सुद्धा केलं. शेवटी शेवटी शंभूराजे रडत होते आणि सांगायचे, आई साहेब नका जाऊ तुम्ही, मला एकट्याला नका सोडू, माझी आई गेली तर मला तुम्हीच आई वाटला. सोयराबाई साहेबांना मला कधी त्रास दिला, कारभाऱ्यांनी त्रास दिला, पण माझी पुतळा राणी साहेब माझ्या पाठीमाग भक्कमपणे उभे आहेत. आबासाहेब गेले तरी मला दुःख नाही, दुःख झालंय, पण ते दुःखातून जर मी सावरण फक्त तुम्ही पाहिजे. पुतळा साहेब ऐकत नव्हते महाराज. पुतळा राणी साहेबांनी शंभूराजाकडे पाहिलं आणि फक्त शंभूराजाच्या मानेवर मुंडकं ठेवलं. सवतीच्या पोराच्या खांद्यावर मुंडकं ठेवलं आणि माऊली त्या क्षणात निघून गेली, परत नाही. हे तुम्ही आम्ही काय खरंय म्हणा, तुम्हा आम्हाला कायच प्रेम आहे. आजी कशी असावी? अहो साहेबांसारखी असावी. एके बाईने पोरग घेऊन आली आणि एक पोरग बापाकडे ठेवलं, एक सोबत आणलं आणि एक बापाकडे ठेवलं. एक ज्यांच्याकडे ठेवलं होतं ते शहाजीराजे होते आणि ज्यांना आणलं होतं त्या जिजामाता होत्या. माता फुकट होत नाही महाराज, जिजामाता परत नाही होणार. एक आणलं ते हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा छत्रपती शिवाजी महाराज घडले. घडवायचं काम माऊलीनं केलं, पण आपण सुद्धा मुलं घडवावेत. काही नाही, सोनं बिण्याला काय अंग लावायची, 100 तोळे सोनं तुमच्या गळ्यात असू द्या आणि एक पेताड पोरग असू द्या, बरोबर आहे. ही देवा साहेबांना माळकरीला बायका चांगल्या देती नाही. देवानं आमच्या बाबतीत लय वाईट काम, आम्हाला खराबच माल आणि पेताड खाताडला लय खास. एवढं वखत उलटत तरी बाई त्याला आंघोळ घाली.
एका घरी मी गेलो, पाहिलं तर बेसिन होतं भलं मोठं. मी म्हणलं, मावशी, एवढं मोठं बेसिन कशाला? <laughs> ते म्हणले, आमचा पप्याचा बाप वखत आहे. मग इथं आणायचं गचीला धरून, इथं बेल्ट लावायचं ना असा ठेवून द्यायचं, कवर आहे वख. आणि मग असं वरी ताटून जात असेल, त्याच्यापेक्षा संडासात न्यायचं आणि भांड्यात मुंडकं ठेवायचं, वासानं प्यायचं बंद होईल ना. हे असं असतं कुठं? अहो, एवढं मोठं सोन्यासारखं शरीर आणि काही कर. आई, ऐका बरं का, तुम्हाला सोनं नसावा पण तुम्हाला मुलगा खास पाहिजे, नातू सुद्धा खास पाहिजे. नातू म्हणजे शंभूराजच पाहिजे, मुलगा छत्रपती शिवाजी महाराजच पाहिजे. ए आता दिदी आहेत, बऱ्याच दिदी, सावित्रीबाईचे किती उपकार आहेत कळले महिलांना अजून? हे तुम्ही शिकले तेवढ्या तरी मम्मीला सांगितलं, लक्ष्मी नको पूजू, सावित्रीबाईचा फोटो पूज. काय हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कळू नये लोकांना. अहो, लोकांनी शेण मारलं, दगड मारलं महाराज, एवढा त्रास दिला तरी सावित्रीबाई फुलेंनी महिलांची शाळा सुरू ठेवली, बंद केली का? एकदा महात्मा फुले म्हटले, सावित्री, ए सावित्री, लोक दगड मारते, तुला नको. ते काय म्हणले माहिती, धनी, काही जरी झालं ना, माझं मला तुमची पाठ राखण नाही ना, मी मुलं घडवणारच. मुली मुली जर कोण कोणामुळे घडल्या, CA, doctor, collector, deputy collector, CA, कीर्तनकार, सगळ्या टाळकरी वारकरी जर मुली कुणामुळे असतील तर काय गोड काम आहे. अहो, महाराष्ट्रात एकच गान कोकिळ्या झाल्या, गोदावरीबाई मुंडे, परत लय झाल्या. पण महाराष्ट्रामध्ये मराठी का समाजामध्ये मराठी मराठी बोलताना आणि मराठी गवळण जर कुणी आणल्या मार्केटमध्ये तर कुणी आणल्या? हो, लय गोड काम. माणसं अशी जन्माला यावा. आजही मुलींची शाळा काढलेली एक सोनटक्के नावाचे माई साहेब आहेत, किती गोड काम आहे. 3च महिने पुरी झाल्या, 3-4 महिन्याच्या, पण क्वालिटी काम आहे. 2च वर्ष पोरगी ठेवायची, टपाटप बोला. ते काय लेकरायचे लेकर संकट आहेत. महाराष्ट्रात लई बकवास वाजविणार असतील, पण केशव महाराज जगदाळेसारखे परत होणे नाही, अजून नाही. काय नाही माणूस गोड काम आहे त्यांचं. 5 वर्ष पोरगा ठेवायचा आणि टॉप 10 काम करायचं, 7च वर्ष ठेवायचा. गुरुकुल कशाला म्हणतात, फक्त तिथं गेलं बघायचं. लई महाराज लोक, मी होतो 50 पोरं सांभाळायचो, मलाही ती जजमेंट झालं नाही, फक्त पैशासाठी सांभाळायचो मी बी. शेवटी पोराही नाही मला बुक्का लावला, मग मा बुक्याचा धंदा सुरू झाला. हे सुरू झाल्यावरती बंद केलं मी. 20-20 वर्ष पोरं ठेवायची काय करणार, 5 वर्ष पोराचं आयुष्य बरबाद झालं बाबा. 5च वर्ष ठेवायचं पण क्वालिटी करायचं. रोज एक बोलगे इथं बाबा कीर्तनाला घेऊन जातो पोरं, 10-12 पोरं सोबत टोळीच, जसा लुटाय चाललाय लोकांना. लुटी तो घेण्या नेण्याचं. आणि तुमच्या वयात आलेल्या पोरांनी 10-12 दिवस फिरून नाही तर कुठं शाळेच्या वयामध्ये पोरं कुठं शाळेच्या वयात कीर्तनाला 7-7 दिवस कीर्तनाला पोरं ठेवायचे. काय वांग येईन त्यांना शाळेचं, काय उपयोग आहे? ते कलेक्टर होईन का? ते आपलं हाय इकडे बरं आहे, गुम गुम ते कुंडू कुंडू तरी न जीव.
कवर धरी तो बरं नाही मी आला. त्याला त्याला नको का? आणि म्हणून इथून पुढे मागणं मागतो लय अंगारकी चतुर्थी ही तरी जाऊ नका. नाही नाही, उगा बाया चतुर्थी बी धरी त्या. एका बाईनं 7लाच सोडली चतुर्थी. मला मावशी चंद्र तर उगवू द्या, ती म्हणजे ढगाच्या आडा आला असं. त्याला उगवू तर द्या ना. एवढी गडबड काय बघायची. एक देव पूजित होतं, कुत्रा आलं, त्यानं देव फेकून मारला. देव म्हणला पूजू नको पण फेकू नको ना म्हणा. एक तर इजलेलीच अगरबत्ती ओळीत होतं, मी म्हणलं पेटवून घ्या ना. नाही म्हणलं 2-4 दिवस पुरली पाहिजे ना. काय लोक काय गरज आहे कुठं ना करायची. आणि हे बघा उत्तर ऐका, लय वेळ घेतला तुमचा, मला 10 मिनिटं झाले. पण इथं बसलेल्यापैकी अंगणवाडीला शिकवायला महिला कोण आहे? त्यांना काम चांगलं केलं कोरोनाच्या काळात. आज आपण कोरोनाच्या काळातल्या कोरोना कोविड योद्ध्यांना त्यांना सत्कार करायचा आहे. 2-4 नारळ असतील तर आणा पटकन, पळा जा, एक जण उठून जा. लय महत्वाचं आहे का कोरोना योद्धे म्हणजे कोविड योद्धे, ते लयच गोड काम केलंय त्यानं. कोणतं काम केलं उत्तर आहे का? कोणतं काम केलंय कोविड युद्धामध्ये? पहिला जर मुद्दा कोणाचा येतो गावापासून तर अंगणवाडीची बाई, त्याच्याच तिच्यासोबत एक महिला आहे, 2 आशा शिबिका, आशा वर्कर काय म्हणले ना, हा त्या मावल्या. त्याच्यानंतर जर म्हणलं तर ग्रामपंचायतचा शिपाई, त्याला लई काम, वा वा, त्याच्यावर लई दिवस वाईट, अख्खं गाव शाय देतो त्याला. अजून देत्या लोक येणं मा बाप मळ्यात ठुला शेतात, ह्याच्यामुळं मा म्हातारं 14 दिवस शाळेत ठुलं, म्हणून शाळेत त्या गडियानं पण काम केलं. सरपंच लय मोठं काम केलं, पोलीस पाटील खास काम केलं गावासाठी. म्हणून तर तुम्हाला हे करता आलं आज, हे जी कार्यक्रम करता आला ना त्यांचे उपकार आहेत. डॉक्टरचा बाप, पोलिसाचा बाप, मानास वडील, ओ मिलिटरी मॅनचे वडील, लय मोठं काम. काय सोपं काम कोरोनाच्या काळात काय आपल्याला कळलं, अख्ख्या रात घरी बसून झोपून राहायचं असं, तोंडाला मास्क बीस, ते किती मोठं काम आहे त्यांचं. म्हणून ह्या माणसाच्या उपकारातून उतराई होण्यासाठी आज कार्यक्रम आहे. खरं तुम्ही कार्यक्रम केला, पण ह्या 2-4 जणांचा सत्कार झाला ना, कार्यक्रमच सफळ झाला. खरा जर कार्यक्रम कोणामुळे सफळ होईल ना, हे आमच्या नका, आम्हाला नका बुका लावा, हारा नका घालू, आमचं काही नाही. हारा आणले असतील तर सॅनिटायझर मारा, ते कुठून आणलाय माहित नाही, पण आपल्याला व्हायचे पुन्हा कुठं ना, असं काही नाही. एक करायचं, एकदा भजन करू विठोबा रखुमाई.